पण मी काय म्हणतो, पाहुणे येऊन राहिले, पाहुणे मंगलला.
हा. हो की मला माहिती आहे, सगळी तयारी झालेली आहे आता.
आणि तुला सांगतो, तो चार चार तोंड बंद कर जरा, नाही तर असं तोंड फोडी ना.
हा.
किती पाहुणे परत गेले, किती पाहुणे परत गेले. मामा तुम्ही सांगायला समजेल.
हा. सांग गण सांगतोय बाबा.
तुम्ही आज आहे ना, तुम्हाला काढायची हौस आहे, लग्नाची नाही हौस, ते सगळं आमच्या बोकांटी.
आता तुम्हाला दिली मी, मग आता तुमची तुम्ही विचार करा पाहिजे ना नवरा बायको.
अहो पण लग्न एकदाच होतं का, सारखं सारखं होतं का? सगळं काही गोष्टी विचारायला नको काय?
केले केले मग त्या भावाचे दोन लग्न केले, मग केले, नको सांगू तू.
हा. तुम्ही नुसतं मला गप्पच करा बस, म्हणजे मला तोंड काही उघडायलाच नको आहे ना. मग मी काय मुक्यावानी बसू का इथं?
मी काय होतो, बाई माणसाला ना चुली पुरतं बोलत जायचं, माणसं आले चुर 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 मोर करायचं नाही.
हा. काय केलं मी चुरचूर चुरचूर?
हम्म? हा?
हा आज प- प- चांगला दिवस आहे पनवती पनवत.
ते किती पाहुणे आले, किती पाहुणे आले. हा हा पाहुणे काय काळाचं आणि तो काय मला नवरा पटत नाही. तो तू नवरा तुला करायचा का तिला करायचं?
अहो नवरा तिलाच करायचंय, पण काय तिची बहीण आहे, मला विचारायला नको का मला सांग?
तिकडून ती त्या त्या काळ्या पोराचं खुदखुद असते ती, आणि तो नापास केलाय तो नवर तो.
हम्म बरं आता बघू दे.
आता कसं असू ते लग्न व्हायला पाहिजे, होणार म्हणजे होणारच.
करून टाका.
हा परत मला तीन ते बारा जर म्हणला ना मामा ती पोर तुमची आणि तुम्ही जख मारा तिकडं, मी मी लागणार सुद्धा येणार नाही ते.
हा नाही नाही, असं असं न करू द्या.
बरं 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 ऐका, फोन केलात का त्या लोकांना?
हा येऊन राहिले, हा आले ते म्हणा पंधराशे मिनिटात येते म्हणा.
कुठवर आले ते बघा तर खरं. पंधरा वीस मिनिटामध्ये ना?
हम्म
ठीक आहे चालेल. बघ मी पोहे वगैरे बनवलेत आणि अं, बाकी तर पोरीला सांगले तयार हो म्हणून, तिला होते ती तयार.
हा
हा
नाही तर ते- ते- त्याला काय तिला लग्नाची लय हौस आली, पण तुम्ही दोघांनी मोडायचं काम चालू, तुम्ही दोघांनी
बरं मी काय बोलते, स्वतःचं घर काहीतरी जमीन काय पाहिजेत की नको? हा
विचारता येईल सगळे द्या ना का
का नाही नुसते बेकारीला देऊन टाकायची.
बघा तर
सगळे सगळे मामा.
हं?
आणि इझिली जावा मला विचारलं होतं का?
अहो त्या टायमाला तुमचं चांगलं होतं.
बघा तर.
मग आता काय वाईट झाले का?
नाही आता आता त्याच्याहून सोन्याहून पिवळं झाले.
बरं कुठवर आले ते बघा, त्यांना बोलावून घ्या.
त्यांचा फोन आला.
तोपर्यंत पोरीला तुम्ही
हॅलो, हा इकडे रस्ता सोडून हायवे सोडून मध्ये एक पाचच मिनिटाचा रस्ता आहे, म- मध्ये गाडी टाका उद्या हाती, उद्या हाती मध्ये गाडी टाका.
गाडी घेऊन येते.
मग
आता स- मोठे
हा या या सरळ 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 या बा, या बा, आम्ही तुम्हाला दिसतो का नाही बा? हा या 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 इकडे या सरळ पुढं.
बरं मामा, आलं का त्यांचं घर?
हा आलं आलं त्यांचं घर आलं बरं का.
इथंच आहे का घर?
हा इथंच इथंच. त्या
आणि गारग्या
हा
हा
पोर कशी असली तर आता ही तुला शेवटची पोरगी आहे बरं का.
हा बर बर
परत आजी काय राव राव पुढे दाखवणार नाही तुम्हाला.
हा लय पुर हा चल.
बर बर चालतंय चालतंय.
तुला करताना मोठी गाडी घेऊन आलो माहिती आहे?
हा ना चला. आयला जावायला लय त्रास झाला बरं गंगा तुझ्यामुळं.
हा माझ्यामुळे दाजीला लय त्रास झाला.
त्यांना राव राव घ्या गाडीन चला चला.
अ दाजी या इकडे चला.
गाडी लॉक केली का?
ठेवा जावई तुम्ही.
बाबा तुम्ही सांगा बरं तुमच्या पोराला,
मी सांगितलं पण तुम्ही सांग समजून सांगा, मला लय बोलता येत नाही जास्त.
जर याला नाकारलं तर पावर घेतात याच्या कपड्यात लाग झाली.
नाही, मी काहीच बोलत नाही बरं का.
हा
तुम्ही बोलाल ती पूर्व दिशा.
याला सतरा पुरी दाखवल्या.
कटाळा आला बाबा मला ते येणार.
एक तर काय होतं माहिती, याच्या उंचीमुळे ना पुरी नाराज होते.
नाही नाही उंचीचं काही नाही, पण हा या ठिकाणी करतो.
हा हा कापडाच्या खालीच लागत होतो त्यांच्या.
नाही नाही हा काही टायमाला नाही म्हणतो.
आणि मग हा
चाल.
बरं, मी काय मी काहीच बोलत नाही बरं, तोंडातला शब्द काढत.
म्हणून घे. हा चल
हा हा या बाई आले पा, इडच आहे पा.
हेच आहेत का?
हा यांच्यात मला आहे.
राम राम.
राम राम.
राम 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 राम.
पाहुण्याला तू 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 पाहुण्याला.
हा बसा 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 बसा
बस
बसा इकडे बसा.
कसा कांगणे साहेब
I, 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 I.
कस काय झाला प्रवास?
चांगला.
प्रवास काय आता मोठी गाडी आहे,
हा हा
हा
तिकडे विमानाने चालत
तिकडे सर.
हा हा हा.
चालायला बी होत
तुमची गाडी पाहिली का चालवताना?
आहे ना.
हो वारं खोट.
हो लय नाही नाही जावई लय फास्ट चालवी का.
तुमचा पोर आलता, आम्ही नाश्ता पाणी करीत होतो आणि याला लगेच लागली.
हा का?
हा
आ, तुम्ही ते काय झालं, नवरदेव नाही आणला का?
मग आले का?
नवरदेव ना?
हा
हे काय कडक
नमस्कार.
काय झालं, निबराच झालं, तुझ्या पोर आला नाही काय?
हा हा.
तर मग यार मला गाडी उभी करायला लावली,
अच्छा अच्छा.
हम्म
याला लगेच लागली.
हम्म.
हा एक तास मुतच बसला.
हा ते होते होते होते.
हम्म, लगेच त्रास येतो.
काय
उन्हाळी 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 लागली.
हा, उन्हाळी
हम्म
हा.
पेतो लय पेतो, लय पेतो
उन्हाळी सत्र.
काय
हम्म, काय माझा?
पाणी पाणी
पाणी
पाणी हा पा
पाणी जास्त प्यायला म्हणजे लगेच जास्त होती ना.
नाही नाही, बरोबर बरोबर.
जावायला शोधून काढला हो.
आ?
बरं मी काय म्हणतो
काय झालं म्हणजे?
जावई नाही पाहिलं ना.
बघा,
हा
ओळख सांगा तुम्ही.
हा सांगा.
ये मुलीचे भाऊ वडील आहे.
ये का बर
हम्म, मुलीला आई नाही, गेली गेली आई लवकरच गेली.
आई नाही का? बरं, मग यायची पाहिजे असेल
हा हा नाही वाटत ते.
पंच
म्हणजे तुमच्या काय मग हे?
ते आमच्याकडेच असतात. हा
हा कधी मध्ये गेले का हातानच करते तिकडे.
हा हा बरोबर, स्वयंपाक पाणी. हा
हात उदाडा का त्यांनी.
जावायक राहतो पंधरा दिवस पंधरा दिवस तिकडे.
या बा, यांना दोन मुली, एक मला दे नाही, एक बिगर लग्नाची.
हा दिवस काढून घ्यायचो. बर, मग तुम्ही जावे घ्यायचे मोठे
हम्म.
हा मोठे जाऊ.
हम्म
आणि ती लहान पोरगी का?
हा दोन पोरं त्यांचे मी लग्न करून दिले.
पोराची पण आणि पोरं कुठे त्यांची?
हम्म. ते सर्विसला लागले.
ते सांभाळते घ्यायला.
नाही सांभाळायचे पण ते घरी आले.
आता ते तिकडं मुंबईला, आम्ही खेड्यात.
हा बरं बरं.
म्हणजे कामामुळे बाहेर आहेत पोरं.
हा
पैसे पाठवून देते आपल्याला महिन्याचे महिने.
हा काय
पण
मी नेलं मामाला नेलं त्यांनी मुंबईला, हे गेलं कुठेतरी फिरायला, आठ दिवस मुंबईमध्ये चुकलं होतं.
हा
हा का?
अच्छा.
हं.
हा हा
त्याच्यामुळे ठेवत नसतील पोरं तिथं.
त्याच्या अहो ते भाकरच खायला ना चालते, डोळे खोल खोल जायले.
हा मग त्याला गेलं. हा बरं जाऊ दे, महत्वाचा विषय.
बरं जाय बाबा, आमचं सांगतो बाबा, आम्हाला मेवणार हे माझे सासरे.
बर
हा तर तेवढं शेवटचं पोरग राहिले, तेवढं लग्न करायचं त्याला एकच वाणी केली.
हा
नाही चांगलं चांगलं.
एकच आहे.
तुम्हाला काय हात भेटला का?
पोरगा काय कुस्त्या बिस्त्या मारतो वाटतं तब्येतीवरून.
नाही ना, तिकडून पुढे मारेल ना.
हा का?
मारे
हम्म.
हम्म.
इथून पुढं म्हणजे?
कुस्त्या.
लग्न झाले
बरं काय नाव येऊ काय भाऊ आपलं?
हा, माझा गंगाराम.
गंगाराम.
हा हा, बाप आहे ना.
बाप कोण?
हा, हे काय बाप इथंच आहे, माझ्या जवळच आहे. हा,
नाही ना.
सांग सांग नाव सांग.
विठ विठ्ठल शेंगुळे, गंगाराम विठ्ठल शेंगुळे नाव.
हा असं.
हम्म.
बाप लय लांब लचक आहे, पण पोऱ्या एवढाच आहे.
होय.
हो, किरकिरा ती माणसाची मूर्ती केवढी असू दे.
कीर्ती
ते तसं काय नाही राहत, गाडी केवढ राहते, जॉब केवढ राहतो.
एवढाच राहत.
हा मग तु- तुम्हाला काय करायचं मामा तुम्ही देवा
तुमची पोरगी येऊ सांभाळली म्हणजे बस ना.
हा.
माझी ओळख सांगतो.
हा हा.
शिरपतराव आनंदराव डोंगळे.
डोंगळे.
डोंगळे आणि आमचे मामा नाही भोंगळे.
हा हा, बरोबर.
भोंगळे आहे का ते?
तरी दाजी तुम्ही म्हणलं होतं ना भोंगळ्याची पोरगी करायची आपल्याला.
बोंगळ्याची पोरगी.
हा.
हा हा
शिक्षण शिक्षण किती झालं?
हा, शिक्षण झाले ना माझे.
किती
हा, दहावी झाली. हा, दहावी पास आहे.
मग आता
शेती पोती?
दहावी होऊन तो काढायला बी लागलाय.
अहो मंगलला बोलू का?
थांब ना.
बरं का हो, दहावी केली त्याला, आता काढितोय.
हं? रात्र दिवसा
काय कर?
मग वेळच नाही त्याच्याजवळ, टाइमच नाही.
नाही नाही, टाइम नाही त्याला.
बरं काही
जमीन जागा आहे ना?
भरपूर आहे जमीन जागा, पण तो करीत नाही जमीन जमीन शेती नाही करीत,
शेती नाही करीत तो.
काय
मग काही
नोकरी.
पाहू ना.
जॉब वगैरे काही नोकरी?
हा
नाही नोकरी नाही हो, तुझं काढायचं काम तुझं.
काय पण
अहो, फोटो वगैरे ग्राफर येतो.
हा
तुमचा स्टुडिओ आहे का तुमचा?
फोटोग्राफर.
हा.
हा
हा
अहो असं बोला
बर बर
मग
की नुसतं काढितो काढितो
काय
तुम्ही म्हणले ना तुमच्या काढायचे लगेच बिल तो काढायला.
काय? नाही नाही नाही, आम्हाला नाही काढायचं.
बघा तरी म्हणलो तरी म्हणलो
सगळं आणलं ना कॅमेरा.
हो, आहे आहे.
तरी म्हणलो पाहुणे डोळा बारीक कान झाला एवढा.
हा
हा, ते सारखं असं असं करत करत.
हम्म, ते आज दारा
मग एका एका डोळा झाका लागतो, एकाला पाहावं लागत असं.
हा, हा. बरे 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 बरं मी काय म्हणतो, मार पुरला हाक मार.
ते आता काय.
हा अ, मंगल
माझ दोन दिवस काढत होतो सारखे.
हा का?
मंगल
तो नाही तावा बरं तुमचे काढूनच घेतो.
हा ये ये.
सगळं कोण काढलं ना?
हा मागू पुढू फिरून तारू कसं
ए तू माझी जागा जागा दे पुढे.
लय स्माईल द्यायला लावायचं मला.
काय ग ताई? बस बस इथे ये.
मला मार खरं का?
हम्म
इकडे या, इकडे या. हा बस
नाही बस बस.
बस बाळा बस.
तिकडे सारखा दादा.
हम्म हा
हम्म
बोला.
बा ही मुलगी, हा मुलीचा बाप आहे, ही मुलीची बहीण आहे, मुलीचा दाजी.
हा
हम्म.
ही मोठी आहे का मग?
नाही नाही लहान
ही लहान आहे.
हिचं पहिलं वयल आहे का?
नाही नाही लय तळाले लय तळाले,
नाही.
हा
पण तिला नवरदेवच पसंत व्हायना
होय
हा का?
तिची जन्मतारीख काय?
म्हणजे तिला तिचा अनुरूप असं तिला मिळत नव्हतं.
ही तुमच्याकडेच राहत होती का?
लहानपणीपासून. जशी मामी गेली ना तशी मामानं माता बी देऊन टाकली सांभाळायला.
हा का? मग लय वखत कामं झाली असेल तुमची.
मग लग्न लग्न तेच करणार आहे आता.
हम्म.
काम बिम केलं काही?
आणि मग भरपूर केले भरपूर.
हुशार असेल कामात.
नाही हुशार आहे. तुम्हाला काही प्रश्न विचार विचारू शकता.
विचारता मामा, तुम्ही विचारता का?
हा.
नाही नाही, तुम्ही विचारा.
विचारू बर
विचारा विचारा दाजी.
आता तुम्हाला काय आणलं, जावायलाच मोठेपणा द्यावा लागतो.
बर बर मीच विचारतो.
हम्म.
हा बाई, तो नाव काय?
मंगला.
हा
मंगला.
मागला
म्हणजे मंगल मंगल आम्ही मंगला बोलतो तिला असं लाडाने.
मंगल
ती ना पाहुणे लाज ती मांगला जाकंजुले भोंगळे.
हम्म.
हम्म, भोंगळे.
हम्म.
म्हणजे वडिलांचं नाव जाकत दिले का?
होय.
आडनाव भोंगळे.
शिक्षण काय झालं तो?
बारावी.
हम्म.
हा का?
हम्म. बाकी तिला शिवणकाम, घरकाम, शेतातली कामं सगळी येतात.
अ,
हुशार आहे तशी ती खूप.
हा ना.
हो.
अं, अ, वय काय तुमचं?
आता तिला सव्वीस चालू आहे.
सव्वीस.
होय.
लय लेट लग्न करू राहिले मग.
नाही नाही, तिचा जॉब चालू होता ना.
लागली कुठं?
हम्म.
लेट केले, लेट केले.
लटकेले
हम्म.
हम्म.
काय आला?
काय लटकले?
का कंपनीत?
काय?
कम हा कंपनी तर लागली असेल ती.
कंपनीमध्ये कामाला आहे.
कंपनीत लावली का?
हा, कंपनी.
हम्म.
हम्म.
पांगशीची ना म्हणून जास्त शिकवली शाळा.
हा?
पांगशीची ना ती शेवट.
पांगशी.
पांगशीची म्हणजे शेवटची पोरगी.
पाहुणे तीन बाऱ्या कंपनीत लावली, तीन बाऱ्या.
हा.
का बरं, का बरं?
मग ते मध्ये ते यायचे ना, ब्रेक द्यायचे.
ब्रेक द्यायचा.
हा, ब्रेक द्यायच्या ते.
तिकडून काढले का दुसरीकडे?
साहेब बदलायचे बा.
हा.
बरोबर.
नऊ महिन्याला साहेब बदला त्या.
हा का?
ब्रेक.
मग आता चांगली लटकली, आता काय ताण नाही.
हा ना.
मग आता परमनंट झाली.
मग पगार चांगला असेल.
हो, पगार आहे तिला पंचवीस हजार आहे.
अरे
हा हा.
कापून कापून पगार
काय?
पक्का.
अं, तुम्हाला मावशी आहे ना?
अं, हो.
किती?
हा, जाम पडेल पण
काय?
ते तब्बी जाम आहे, ते तब्बी जाम वयस खोर आहे ना, तोंड वास द्या.
हा हा. अच्छा.
आजारी.
सारखे आजारी का?
बरं मी काय म्हणत होते, यांना महिन्याला काही इन्कम असेल ना, म्हणजे मै-
त्यांचं ना काढू तुम्ही काही.
हो, दहा दहा हजार
का नको काढू?
अं,
रुपये रोज कमी तो.
तू बोलत राहा का मध्ये याच्या गाड्या घेऊन येतात.
तो का ऐका, तो काढायला आणि त्याच्या बाप सारखं मोजायला आहे पैसे.
काय
हा बोला तुम्ही मॅडम.
बोलते की अं, असं महिन्याला म्हणजे दिवसाला काही तुमचं असेल ना इन्कम, काय किती होतंय ते?
हं. अहो तुम्हाला सांगू का, ते दोघं बापले ते तो एकदा काढायला जर बी लागला ना दिवसभर.
हा. कशाला?
एकदा मी गेलतो त्यांच्याकडे, तुम्ही गेलते त्यांच्याकडे.
हा भेटेल तर तुम्हाला.
हम्म. तो काढायला आणि त्याचा बाप पिसाय नेऊन
हा नुसतं मोजायला.
हो ना. का मग किती मोजले?
हो, दिवसातून वीस हजार होत्या, तीस हजार होत्या दिवसातून.
हा.
हा मग चांगलं आहे, चांगलंय चांगलंय. आणि मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही कामं बिमं येतात की नाही तुम्हाला?
काय कामाची गरजच नाही ना.
अरे मोजता मोजता
वेळच नाही भेटत.
हा.
बस असं की डायरेक्ट डोळे म्हणजे दिसत नाही आता.
हो ना.
हा, नंबर लागला मला.
नंबर लागला त्यांना.
एवढे लोक काढून घेतात?
हा, मग बारीक राहत राहू पैसे.
काय?
हे पैसे नोटा.
चिल्लर काही चिल्लर राहते, काही नोटा राहते, पाचच्या दहाच्या
हम्म.
बस बस बस.
पन्नासच्या.
हे लग्न होतं ते थांबले ती, नाही तर दुसरा नंबर लगेच लागल, फक्त परत लग्न का थांबले ती.
हा बस बस बस.
अं, बरं ठीक आहे, चालतंय.
हा.
बरं सोन्या नाणं काय घालणार? अं, सात तोळ्याचं मंगळ, एक अं, सात तोळ्याचं मंगळसूत्र घाला चांगलं.
काय तुम्हाला काय घालायचं सांगा फक्त. सात तोळ्याचं.
हो.
मामा तुम्ही एक अंगठी करा ना ओले एक तोळे.
हा ताई. हा
हा, कारण का आमच्या पोर पंचवीस तीस हजार रुपये रोजचा माणूस आहे.
हा.
हा
हा.
आणि अं, काय बाकी तर अं, जोडवी आहेच तुमच्याकडे, पैंजण आहेत.
तुम्ही विचार करा, पंचवीस तीस हजार रुपये रोजाचा माणूस आहे, महिन्याला पैसे होते किती?
हम्म.
हा.
पंच्याहत्तर लाख.
लय होते.
एवढा असला पगारी मग काय?
तुम्ही ना पाहुणे आता काय बोलायचं ताकाचं का
हा.
नाही.
तुम्ही काढायला निधू आला, तुम्ही काढायला निधू आला
म्हणजे?
हा.
आणि ते पैसे घ्यायला, हा म्हणजे तुमचा बिझनेस वाढेल.
हा हा बरोबर खरं बरोबर आहे.
हा
अहो पण तिला तरी विचारू, तिला नवरा पसंत हा ब- ब-
म्हणजे
बाय आपल्या पुढे जायचं नाही सांगतो तुला, तीन तीन बारे त्याच बैठकी मांडायच्या नाही.
अहो तुमचे डवळे झाले पार, तिचे कवर राहतात राखू
हा ना.
आता पोरीला विचारायला नको का?
अहो पण पोरीची काय इच्छा आवड आहे की नाही?
पोरीला प- पसंत होतो का नाही ते विचारायला पाहिजे लगेच तुम्ही.
मग
बोरले खुश झाली नवरा पाहताना.
अहो त्यांना आतापर्यंत वीस पुरी नापसंत करेल.
आता तिथे. हा पोरांना आमच्या
हा.
आमच्या पोरीनं पन्नास केले,
का बरं?
नाही नाही अं,
नापसंत गेली गडी याकी.
का बरं?
म्हणजे तुम्हाला समज करायचं नाही का?
नाही करायचं करायचं या टायमाला आहे ना शेवटचे वारली मामा जरी हा नवरदेव नापास केला ना तुमचे पोर होता तुमच्या तुमच्या घरी जा- घेऊन जा, कसे लग्न करा, लग्नाला नाही येणार, तोंड दाखवणार नाही तुम्हाला.
हा कम
अहो पण ऐका ना, तिला तरी एकदा विचारू देत. आता ते
एक करा, येऊ दे पाच एक मिनिटं घ्यायला दोघांची बोलणं करू द्या.
त्या माणसात कसं काय सांगते ती?
हा
जा
मंगल
हा
आवाज निवडीचं.
तू एकदा बोलून घे तिला काय विचार.
ए विचार गेले कुठं लपडे लपडे काही कोणाचं काही विचार घे.
ओ काय विचारताय दादा, असं
हा.
काय
बोलताय का लफडं लफडं?
नाही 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 रोखटोक आहे, बरोबर आहे.
रोखटोक आहे असं नाही, झाकून नाही ठेवायचं.
हा, आम्हाला नाही पटत ते.
तू पण विचार काय त्यांचं काही लफडं बिपडं कुठं बाहेर आहे बाय बी काय?
का दाजी संघ आहे का कोणाचं संघ आहे म्हणा बरं का?
हा
कारण दाजीकच राहते कायमची.
बरं बरं बरं. हा हा विचार.
दाजी मला सोपं नाही वाटत ती. बर काय अहो
काय म्हणायचं तुम्हाला, काय म्हणायचं तुम्हाला? तुम्ही तर आम- आमच्या तिकडे आरोप प्रत्यारोप करायला आलात काय?
तिला जशी कळती झाली ना तशी मी ठेवली.
त्या बा पाहिले ना
काय बोलताय तुम्ही?
मग आपल्याकडे ठेवलं गेलं
हा तुम्हाला काय लगामच नाही का तोंडाला तुमच्या?
ठेवेल का बाकर तुकडा खाते का काय ठेवेल?
बरं वा पाच मिनिटं या बोल.
हा.
काय होय मंगल होय.
जा.
तिकडे जागा आहे का?
हो आहे ना. बस बस, थांबा थांबा.
तिथंच का?
हम्म, हम्म.
हम्म.
मी पसंत आहे का तुम्हाला?
हा मला पसंत आहे.
हो का?
तुला मी पसंत आहे?
नाही.
का बरं?
नाही.
पण का?
ऍक्च्युली माझा अफेअर आहे बाहेर, आम्हाला त्यासोबत लग्न करायचंय.
म्हणजे तुझं बाहेर लफड आहे?
हो.
गावातच?
नाही, बाहेर आहे, कंपनीमध्येच आहे.
बाहेर आहे.
तो डॉक्टर आहे आणि मी कंपनीमध्ये हे करते, काम करते.
हा का?
हां, त्याला आणि मला लग्न करायचंय. तर तुम्ही माझ्या बहीण अं, म्हणजे बहिणीला आणि दाजीला सांगा हा की मला ती पसंत नाही म्हणून.
आणि दाजीला. बर सांगतो मग मी काय आहे आता.
आणि हा.
ते लय बाबू ना काय रे, मुतायला थांबला होता का काय?
हा, न- नाही दाजी.
बस
उठा चला.
मोठा झाला, बस खाली बस.
हा मग काय? हा ब- बसलो.
हम्म.
बरं पसंत आहे ना?
हो, मी बोलले त्यांच्यासोबत.
खरं काय झालं,
बोललीस ना?
हा
पसंत आहे तुला?
नाही दाजी.
बा
नाही
नाही.
तो काय
नाही नाही, काय काय भानगड काय आम्हाला सांग मग. हे दर ठिकाणी गेला का असाच करतो?
हाय ना दांडू आहे ना,
हा.
माझं काय चुकलंय दाजी?
काय नाव ठेवलं पुरलं आमच्या?
नाही नाही
ह.
काय नाही पुरलं आमच्या, पुरलं काय नाही आमच्या,
हो तुम्ही ए,
अहो, थांबा जरा,
पुरलं काय नाही सांग. हा मग काय मग आमची पोर मध्ये नवरा पसंत आहे,
पाहुणे तुम्ही आमच्या आमच्या पाहुण्या कसं काय चालू? हा?
अहो, पण मला कळ झालं
आता मग पोर पसंत नाही.
बरं काय झालंय काय झालं सांग पुढे लवकर.
काय?
हा, मग मला बोलू द्या तरी.
हा सांग लवकर.
सांग सांग सांग.
अ, दा- दा- दाजी ए, काय माहितीये का, ती पोरगी काय म्हणते माहितीये का, माझं म्हणे कंपनीत अफेअर आहे, लफडा
हा
काय?
आहे, डॉक्टर बरोबर डॉक्टर आहे पोरग, त्याच्याबरोबर लग्न करायचं असं ती म्हणाली.
ए
आणि मी का नाही पसंत केली तिला.
का हो?
हो मग आम्हाला बोलवलं का आला?
मग चूक कोणाची आहे सांगा.
सांगा तुम्ही पाहुणे आता.
हा
आता मी काय घेऊ का सांगा बरं, काय घेऊ का?
हा काढ तो दांडू काढ, तो दांडू काढ,
हा का का-
हा
तो दांडू काढ.
का- काढू माझ्या दांडू?
हा
काय जावाई?
कर बरं
हा
हा
मामा
सांग त्याच्या डोक्यात.
हा
मामा तर तुम्हाला बोंगळ करून हाणलं पाहिजे.
का मग
तुमची पोर अशी करते का? मी याच्याकरता ठेवली का?
आता मी तुमच्याकडे लावली का मा घरी?
हा पण तुमचं लक्ष नका का?
कोणचं?
तो खासदार का असंच आहे काय?
हा?
जे पुरला उचलून घेऊन जाय, पूर्व
अरे
अहो
उचलून घेऊन जाय.
नाही नाही,
तिला ए असं
ए
ही भोंगळे असले भोंगळे असतात का?
अहो नाही नाही, पोर यांच्या का का- कामाला आहे.
अहो ति- ति- तिला पहिले तुझं असं काही आहे का बाहेर? हा
ए तुम्ही पोरगी आहे ना
ताई मला एक सांग,
हा
ए- एक मिनिट
भोंगळे?
हा
एक मिनिट एक मिनिट. काय काय?
ते बघ, मी बघ, त्या माझी हाईट बघ, त्यांची हाईट बघ, मला कोणी हात धरून ओढून नेलं ते काय करू शकतात?
काय?
अहो तो ते तीन लावून तर येईल.
आ दाजी तुम्ही कोणाची बी गळ्यामध्ये बांधून देणार आहे का?
हा
मोठे आहे ना तुम्ही, तुम्ही सगळा विचार करायला पाहिजे ना.
ए
माहिती का, लेकीला ना बाईला इस्टेट नसली तरी चालती, पण मनासारखा साथीदार पाहिजे, जोडीदार पाहिजे.
ऐकून
असं कोणाच्या बी हातात
काय करते?
ऐकून घे, ऐकून घे.
देसाल तुम्ही?
हजार लोकांमध्ये जर तुमची जोडी चालली ना, हजार लोकांच्या पाहणार नाही, पण तुम्हाला लोक पाहतील.
हा काय पुरी
हा या माणसाका बाई.
अहो
नवरा केला
हा
पण तिच्या पण काही इच्छा अपेक्षा आहेत की नाही? काही आहेत की स्वप्न?
मग तो पूर्ण करेल ना, पूर्ण करेल इच्छा.
हा अहो तसं नव्हे, पण आता ती अ, दो- चालायला लागली म्हणजे चार माणसं.
सगळ्या सगळ्या इच्छा.
नाही त्याला केला तर मी राहील जोडी त्याला
कशाला
क- कशाला?
इच्छा पूर्ण करायला.
तुम्ही कशाला? हा अहो काय बोलताय तुम्ही दादा?
अहो त्याला काय लागलं तर मी ते जाईल ना.
हा
अरे पोरं सोरं झाले म्हणजे चाला आटला तो काय.
सांगा हो, काय तुम्ही राव बोला काय
अहो पण काहीतरी दिसलं तर पाहिजे समांतर.
काय देत
काय?
हा नुसतं नुसतं स्टुडिओ आहे आणि तेवढंच झालं काय तेवढंच?
अरे लग्नाच्या टायमाला टेबल करू, टेबल नव्हतो उभा करू, नवरपेक्षा एवढा उंच करू, काय बिघडले?
हा त्याला आयडिया.
कोण पाहत?
मग ते अशीच सांगणार ना की माझं इथे अफेअर आहे म्हणून.
लग्न आपण रात्रीचं ठेवू आणि लगीन लावायच्या टायमाला नेमकी लाईट घालायची, लग्न लावून घ्यायचं.
रात्री कोणी दिसत नाही मग लाईट घालायची बस. हा
आणि मग नवरदेव काय प्रेझेंट करायला कोणी येणार ना स्टेजवर?
नाही काल बोलायची.
काल बोलवायचीच नाही इकडे जेव्हा जेवण करून घ्या, जेवण
काय बोलवतो म्हणजे?
हा
करून घ्या.
अरे लाईट गेले कोण पाहत तुझ्या नवरा?
हा
कुठे असं लग्न सोहळ्याला असं काय डोकी बिकी फिरली की काय तुमची?
नाही नाही नाही
नाही नाही तांदूळ टाकायला बोलायचं
हा
नाही ना,
नाही.
हा
नाही ना, तुझ्या बापाला म्हणा उचल पोर, जाऊ दे तिकडं.
हा
अ मामा उचला ही पोर,
म्हणजे तुमच्या का डुलती मी?
जक मारायची उलटी, जक मारायची उलटी,
हा
याच्या टेकू काय
अरे
उचला ती पोर.
म्हणलो.
वा, कसं बोलताय तुम्ही? हा कसं बोलताय माझ्या बापासोबत?
काय उपकार केला मी, उपकार केला पोर, उपकार केला, अपमान केला, माझ्या भरमासाचा अपमान केला,
हा अहो, पो-
हं.
हा
अपमान केला.
ए तुम्ही त्याला मान
तुम्हाला ना बाबा
नाही नाही मी मी नाही ठेवलं.
हो जावाई ऐका.
आम्ही नाही बा.
दाजी तुम्हाला पूर्ण गाव नाव ठेवायला एवढी धाड धकाट पोरगी कोणाची बी गळ्यात बांधून दिली.
ऐका ना, मग काय हे हेच भेटलं होतं का तुम्हाला?
हो तिथं आज लपड होतं, आम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं तुम्ही.
हा
हा लपडा सांगायचं होतं ना.
हे ना हे तुम्ही चूक केली बरं का.
हो तिने मला तर लपड केलं का?
आज आमचे किती काढायचे झाले असते माहिती का?
मग
हा
काय काय ते काय?
फोटो फोटो
फोटो ते
मग सकाळपासून
एवढा वेळ वाया गेला ना.
तेवढ्या
जाऊ द्या तुम्ही.
हो हो मी काय म्हणतो पाहुणे, मा कुटुंब झाली तुम्ही ना नाईट पाळी करून जायची काढा आज.
वेळात किती काढून झाले असते.
काय नाही पाहिजे हो.
नाही काय नाराज नका हो, आमच्या लग्नामध्ये तुम्हालाच फोटो काढायला बोलू.
नाही नाही नाही,
जाऊ दे तुझं.
हे नको नको नको,
तो इथं काय करत नाही तो आता.
का
का बरं?
नाही काय नाही, त्याचा इतका हात चालवतो ना.
काढायला वेळच नाही मला.
आम्ही डबल ना पेमेंट.
तो उलटे काढून ठेवील तो.
नाही नाही नाही
लय- लय अवघड आहे तो.
बरं पाहुणे आता ना
आता करा, मोठी गाडी आलेली. आमच्या पंचवीस हजाराचा बुडाला त्याचा
हा
कसलं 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 ही काय बोलणी झाली नव्हती, समजलं
दहा हजार रुपये डिझेल पाहिजे.
अहो तुम्हाला पोर
बाय.
ना दादा? हे बोलायचं नाही
पाहायची होती म्हणून आले ते पैसे घालून.
तुम्ही गेले ना
नाही मग पोर पाहायला काय असं त्या तिचं लफडं पाहायला आलो होतो का आम्ही?
आता आम्हाला माहिती आहे का
पाहुणे, तुम्ही गेले ना मामा बोगला करून
हा
बाबा
वाटला तर
हाणतो आता.
तुम्हाला खरी खरं कॅटर्न आणायला पाहिजे, बोलवायचंच काही काम नाही आम्हाला.
का मग?
हा
काय होत शेवटचं?
करतो.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही ना आता तुम्ही जर गेले ना मग मी सासरे का पाहतो काय पाहतो.
हा नाही तुम्ही रात्र दिवसाचं पाहता त्याच्या का
अहो आमचे पाच पंचवीस हजाराची नुकसान झाली.
मग आम्ही
हा
फुकटचा वेळ गेला.
तरी तुम्हाला चार वेळेस फोन विचारलं.
नाही. तुमचा वेळ महत्वाचा नाही,
मी काय म्हणतो,
हा
आमचा वेळ नाही का?
फोन केला तर तोच तुमचा फोन पे नंबर आहे का?
हा
कशाला पाठवताय?
दाजी कशाला पैसे टाकायचे?
बाय मोर मोर बोल तू कुत्री वाणी निव.
पंचवीस हजार टाकू द्या. ए राजा ये टाकून.
हा
हा
पाहुणे आले आपल्या दारात, माही विजय जाईन.
पण ते ठरलं होतं कुठं? नका ते ते जातील.
मग
हो बाई, ए, तुला काय माहिती का आमचं काय होईल?
काय नाही, काय हो हे बाईला.
दाजी मी जर यांच्यासारखी असते तर यांनी लग्न केलं असतं का माझ्यासोबत?
तो थोड फोन आहे बघा का बस.
म्हणून लफड्याचं सांगत बसली का?
पा मेसेज पडला बा.
आले आले.
म्हणजे याच्या पुढे आहे ना पुरी पाहायला गेले वय ना पोराला अपमान करणार नाही कुणी आता.
हा ना हो.
हा दंड आहे, हा दंड.
दंड दंड.
नाही
निघा निघा
आणि पाहुणे
हा हा
निघा तुमच्या घरी.
तुम्ही सुद्धा थोडे चुकले.
काय चुकलं आम्ही?
तुम्ही फोटो टाकला ना पोरचा बायोडाटा अर्धा टाकला तर सगळं फोटो टाकायचा ना.
कोणाचा काय झालं?
बरोबर. आता कसे बोलला तुम्ही नियमात?
नाही नाही,
ते रात्री त्याच्या झोपात फोटो काढले होते.
जपात का?
हा तुम्ही हाताने फोन केला रात्रीचा, मग त्याला सांगितलं म्हटलं तवाले फोटो काढून टाक.
हा
मग आता त्याचा म्हातारा कॅमेरा धरायला.
नाही नाही.
पण ते तर काढायलाच आहे ना, पण तिने सगळं काढायचं, अर्धा काढलाय काय काय.
हा त्या म्हाताऱ्याला दिसलं नाही ना काढताना.
मला रात्री ते नाही दिसत, लई दिसायला कमी.
हा
बरं या मग पाहुणे.
चला दाजी चला, नको आपल्याला
चला
येऊ का आता?
पोरगी.
ए, चल.
हा निघा निघा.
आयला खुशाल बोंगळेचे बोंगळे वरनं काय बाबा,
हो जास्त बोलू नका. तुम्हाला गाडी कर्ज दिली ना, निघा पहिले इथून अगोदर.
खरं काय आहे,
काय
ए राजा,
जा.
जास्त बोलू नका.
हा
या नवरीच्या बापाचे दोन लावायला पाहिजे.
हा
नाही आपला काय अधिकार लावायचा?
काय
नाही तुम्ही लावलं आणि आम्ही
हे पावले
का मग?
खाऊन घे.
चांगले जावाई.
हा तुम्ही लावले आणि आम्ही खाऊन घेतले नाही का?
चल रे, चल.
बरं मी काय तो ते जाऊ दे मग मामा,
वा रे वा.
हा.
ही पोर उचला तुम्ही आता, ही लग्न करा पण मग काढून द्या.
कुठं नेऊ आता? हा हा.
बरं ऐका ना, असू देत ना.
गाप आता भरमासा तो मा अपमान केला पुरीना सोन्यासारखा नवल.
पण तिचं चुकलं काय मला सांगा बघू.
काय चुकलं म्हणजे त्याच्या काय नाही,
हा ते एवढं दो एक फूट आणि ती कशी पाच फूट ती.
दाजी एक मिनिट थांबा दा- दाजी.
त्याच्या काय नाही, काय वस्तू नाही त्याच्या. हम्म
हे बघा, तुम्ही लहानपणापासून मला संस्काराखाली घातले, मी तुमचं नाक खाली कापलं जाईल हे असे काम कधीच करणार नाही. मी त्या माणसासोबत खोटं बोलले कारण की मला माहिती आहे इस्टेट नाही पाहिजे, मला मामाना सारखा नवरा पाहिजे.
त्याला काय नाव का
अहो टेबल उभा करून आणि तिच्या कडव द्या सारखा नवरदेव पाहिला तुम्ही.
हा तुम्ही दहा लोक त्याला घेऊन फिरवा.
मामा तुम्हाला हात जोडतो, तुमच्या पुरले ना, तुमच्या पुरले ना डोंगरावर नव्हतो पाहून द्या.
हा ईद भर नवरदेव पोर साडेपाच फूट.
तुम्ही पोर घ्या आणि जर तुम्ही कुठे करा लग्न
हा. अरे मी आता मी क- काढलं ते म- मला सांभाळणच भाग आहे.
काढले सांभाळा आम्हाला दिली.
हा म्हणलं आहे मोठा जावाय म्हणून राहीन बा पोर.
ए चल आणि हिला मला जायचं बाबर कोण लग्न नाही लग्नाला सुद्धा मी जाणार नाही तर मा अपमान झाला माणसामध्ये.
तिचं लग्न करून देऊ आपण. अहो
काय आपण जरा
ते मला काय विजय आहे का रे?
ऐका तर माझं, मी काय मी काय बोलते ऐका तर खरं.
काय बोलतोय?
आपण निवांत एकत्र चर्चा करून दुसरा नवरा बघूया.
चार चार दोघांमध्ये होईल. लग्नाला जायचं का नाही आणि तिचं लग्न तिचं बाप करायचं का काढून द्यायचं का तशी ठेवायची?
हं, असा जावाय पाहिजे इट्टी एवढा नवर देऊ आणि नवरी आहे पाच फूट.
कांचा बरं त्याला काय नाही, त्यांना नवरदेवाला काय नाही.
हं? अरे सगळं आहे पण ते काय एवढं एवढं त्याचा जोकर आणलाय मानवरीला बाय पुरीला पाहायला.
हा जोकर.
दाजीचं म्हणणं असं होतं मी त्याला कमरेवर घेऊन फिरू.
बरं बरं ऐका, चल आपण आपण घरामध्ये.
तिला नको, तिला नाही नाही.
अहो अहो असं काय करताय तुम्ही?
हं? वय इकडं, वय पुढं,
दाजी तुम्ही तिच्यावर हात नका उचलू.
अरे
वय पुढं, घरात एकटीच.
पाहिलं का बाबा, मोठे
वय.
हा?
जवायला एवढं मान देता तुम्ही.
मामा तुमच्या सुद्धा जाळी बस, तुम्ही लिखा आता, लिखा लिखा तू लिख.
का मग
म्हणजे अपमान करते का मामा?
म्हणजे मावाली पोर करायच्या टायमाला तेव्हा गोडीपाना तुमचा.
त्यांचा लिखावं नका डोक्याला ताण देऊ माझ्या.
हा?
तुम्ही लिखा ते का मामा?
अरे आम्ही जाणारच तुम अहो तुमच्या घरी राहायला करता आम्ही जगलो नाही, आम्ही जाणारच आहे.
मला कॉल पाहिजे नाही घुस, मला कपडे वर कर नका लावू. हा मग जा जा जा.
आता मी काढेल मी नेणारच आहे.
हा तो उपकारच केला, तो काय सांभाळ आम्ही.
हा? हा?
लिखा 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 लिखा, चला चला चला, जा तिकडे करा तुमचं वाटोळं तिकडे.
अहो त्या टायमाला म्हणले तुम्ही. चल बाय.